अच्छा, مےٚ دوٚپ ژٕ ما رُکیوکھ۔
नमस्कार. हल्ल्यानंतरचं kashmir या विशेष सिरीजमध्ये आपल्या अभिव्यक्तीच्या हा दुसरा भाग आहे आणि मागच्या 3-4 दिवसांपासून इथे kashmirमध्ये आलेलो असताना Srinagar आणि आजूबाजूच्या सगळ्या भागामध्ये फिरत असताना वेगवेगळ्या लोकांशी बोलणं झालं. इथल्या स्थानिक काश्मीरी लोकांशी, आधीपासूनच जे मित्र जोडलेले आहेत बऱ्याच वर्षांपासून त्यांच्याशी बोलणं झालं आणि वेगवेगळे जे व्यावसायिक आहेत, हॉटेलवाले आहेत, टुरिस्ट व्हेकल चालवणारे लोक आहेत, त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यातून जे समोर आलं ते तुमच्यासमोर मांडण्यासाठी थोडीशी शांत जागा पाहत होतो. शहरामध्ये गर्दी आहे खूप आणि जसं की आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं असेल, फार शुकशुकाट झालेला आहे आणि इथे पर्यटक येत नाहीत आणि फार तणावाचं वातावरण आहे, तशातली काही परिस्थिती नाही. संपूर्ण Srinagar आजूबाजूच्या सगळ्या पंचक्रोशीमध्ये सगळे ते दैनंदिन व्यवहार सगळे सुरळीत चालू आहेत. पर्यटक पूर्वीच्या इतके नाही, संख्या कमी झालेली आहे, परंतु थांबलेलं नाही पर्यटन. दिवसेंदिवस हळूहळू हळूहळू ते पूर्वपदावरती येताना दिसतंय. आणि तुम्हाला मला हे सांगायला आवडेल महत्त्वाचं की महाराष्ट्रातल्या पर्यटकांची संख्या जास्त आहे, त्याच्या खालोखाल गुजरातमधून येणाऱ्या पर्यटकांची संख्या आहे आणि मग बाकीच्या राज्यांमधून येणाऱ्या पर्यटकांची संख्या आहे. परदेशी पर्यटकांची सुद्धा संख्या बऱ्यापैकी आहे. मोठ्या प्रमाणात कालपासून, परवापासून आणि आत्तासुद्धा सकाळी मी परदेशी वेगवेगळ्या देशांमधून आलेले पर्यटक kashmir भ्रमंतीला आलेले पाहिले. आता या बरेचसे लोक ऑफ कॅमेरा बोलतात, कॅमेरासमोर बोलायला मागत नाहीत, तरीसुद्धा काही लोकांच्या मुलाखती मी केलेल्या आहेत, त्या पुढच्या भागांमध्ये टप्प्याटप्प्याने तुमच्यासमोर मी मांडत जाईल. परंतु त्या सगळ्यांची वेदना आणि त्या सगळ्यांची खंत या हल्ल्यानंतर एकच आहे की आमची ओळख kashmiriyat किंवा काश्मीरी माणसाची जी ओळख आहे महत्त्वाची, ती म्हणजे अगत्यानं इथे आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं, त्यांचा अतिशय मनापासून पाहुणचार करणं, त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही याची दक्षता घेणं. अक्षरशः म्हणजे आपल्या घरातलं, आपल्या कुटुंबातलं कोणी आपल्यासाठी करणार नाही इतकं प्रेमाने पाहुणचार करण्यासाठी kashmirचे लोक पहिल्यापासून प्रसिद्ध आहेत. जे लोक kashmirला येऊन गेलेले आहेत याच्यापूर्वी, त्यांना याचा अनुभव त्यांनी घेतलेला असेल आणि ते कधीही काश्मीरी इथल्या स्थानिक मुस्लिमांच्या विषयी कधीही वावगं बोलणार नाहीत. ज्यांनी कधी मुस्लिम समाजाचा अनुभवच घेतलेला नसतो, म्हणजे kashmirला येऊन काश्मीरी मुस्लिमांचा अनुभव घेणं इथं लांबच राहिली बाब, परंतु देशातल्या मुस्लिम बांधवांचा सुद्धा ज्यांचा कधी शेजार ज्यांना लाभलेला नसतो, कोणत्याही प्रकारच्या त्यांच्या सणासुदीला जे सहभागी झालेले नसतात, कोणत्याही प्रकारचे त्यांच्याशी मैत्रीचे संबंध नसतात आणि अनुभवच नसतो त्यांना, असेच लोक मुस्लिमांविरोधात गरळ ओकताना आपण फारसे पाहतो. त्यातल्या 99% लोकांना कधीही त्यांनी मुस्लिमांचा कोणत्याही प्रकारचा अनुभव घेतलेला नसतो. त्यामुळे काश्मीरमध्ये येऊन इथे आठवडा 15 दिवस राहून गेलेल्या लोकांना जर तुम्ही कोणालाही विचाराल तर ते कधीही इथल्या स्थानिक काश्मीरी मुस्लिमांच्या विरोधात बोलणार नाहीत. आता त्यांच्याशी बोलताना त्यांना जाणवतं आलेली खंत ती एकच की ठीक आहे, पर्यटन आता हळूहळू वाढतंय, ते वाढेल, पूर्वपदावरती सगळी परिस्थिती येईल नाही येईल, तिला वेळ लागेल, हा दुसरा भाग आहे. परंतु आम्हाला सगळ्यांना अस्वस्थ करणारी सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की जी आमची ओळख होती, इथे येणाऱ्या पर्यटकांना घरातलं माणूस मानून त्यांचं आगत स्वागत आणि त्यांचा पाहुणचार करणं, त्याला धक्का बसला. इथे टुरिझम व्यवसायामध्ये मोठं नाव असलेले आमचे शमीमभाई आहेत, त्यांची भेट झाली, आणखीन बऱ्याच लोकांची भेट झाली, हॉटेल व्यावसायिकांची भेट झाली. त्या सगळ्यांची दुःख आणि खंत हीच आहे की आमच्या व्यवसायाचं काय होईल, आमच्या भविष्यकाळाचं काय होईल, हा वेगळा मुद्दा आहे, त्याची आम्ही फारशी काळजी करत नाही. परंतु हा जो डाग लागला आमच्यावरती की आमच्या पर्यटकांचं आम्ही योग्य प्रकारे संरक्षण करू शकलो नाही आणि 26मधला एक तर आमचाच भाऊ होता, परंतु 25 भारतीय पर्यटकांची इथे हत्या झाली, हे आम्हाला फार अस्वस्थ करणारी गोष्ट आणि हीच त्यांची खंत आहे. दुसरी या सगळ्यांना अस्वस्थ करणारी किंवा त्यांना खंत वाटणारी बाब अशी आहे की त्यांचं असं म्हणणं की आम्ही मुस्लिम धर्मीय सगळे असूनही पाकिस्तानच्या बाजूने कधी उभे राहत नाहीत, आम्ही पाकिस्तानच्या कोणत्याही बाबीचं कधी समर्थन करत नाही, आमची नाळ भारताबरोबरच जुळलेली आहे असं आम्ही मानतो. आणि त्याच्यामुळे आता पाकिस्तानचे लोक तर आम्हाला त्यांचे समजतच नाही, ते आम्हाला गद्दार वगैरे बोलतात. आणि ज्या भारतीयांवरती आम्ही जीव लावतो, ज्या भारतीयांचा पाहुणचार, आगत स्वागत याच्यामध्ये कधी आम्ही कमी पडत नाहीत, ते भारतीय लोकंसुद्धा या हल्ल्यानंतर आमच्याकडे एखाद्या दुश्मनाच्या सारख्या नजरेने बघायला लागले. असे दोन्ही बाजूनी आमची कोंडी झालेली आहे. आम्ही ना घरका ना घाटका अशी आमची परिस्थिती झालेली आहे असं आम्हाला वाटतं आणि याच्याने ते खूप अस्वस्थ आहेत. म्हणजे आपण पाहिलं आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काश्मीरी मुलं जी शिकायला वगैरे आहेत, तरुण किंवा वेगवेगळ्या कामानिमित्ताने गेलेले आहेत, त्यांच्यावरती काही ठिकाणी हल्ले झाल्याची वृत्त आहेत. म्हणजे याला काय म्हणायचं? स्थानिक काश्मीरी जनता मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादाच्या विरोधात आहे. आपण त्या दिवशी तो हल्ला झाल्यानंतर सुद्धा या लोकांचं तेच म्हणणं आहे की काश्मीरच्या रस्त्यांवरती सगळे उतरलेले सगळे कोण होते? सगळे स्थानिक काश्मीरी नागरिक होते, इथले व्यावसायिक होते, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक होते आणि त्या सगळ्यांनी त्या दहशतवाद्यांचा निषेध केला, त्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. भारताबरोबरची देशभक्ती किंवा भारताबरोबर त्यांना चांगले संबंध ठेवायचे ते कशा प्रकारे त्यांनी त्याची प्रचिती द्यायची, कसं सिद्ध करायचं त्यांनी स्वतःला आणि का वारंवार सिद्ध करायचं? त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांनी मला अनेक उदाहरणंसुद्धा दिली की देशाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पाकिस्तानच्या ISIसाठी काम करणारे अनेक लोक जे पकडले गेले, म्हणजे त्यांना ती नावं माहिती आहेत, किंवा प्रज्ञा ठाकूरनी किंवा कर्नल पुरोहितनी मालेगावला वगैरे किंवा त्याच्या आधीसुद्धा अनेक ठिकाणी कसे बॉम्बस्फोट घडवून आणले आणि मुस्लिमांना गोवण्याचं षडयंत्र केलं, किंवा त्या कुरुलकरनी शास्त्रज्ञ आपला DRDOचा, किंवा त्याच्यानंतर आणि त्याच्या आधीसुद्धा जे काही 10-12 लोक पकडले गेले की जे भारतीय लष्कराची गोपनीय माहिती पाकिस्तानला पुरवत होते, त्याच्यापैकी कोणीही मुस्लिम नव्हतं हे त्यांना माहिती. मग ते म्हणतात त्यांना काय बोलणार तुम्ही? तसेच आमच्यामध्ये सुद्धा काही हाताच्या बोटावर मोजण्या एवढे अपवादानी काही वाईट लोक आहेत की जे दहशतवाद्यांना मदत करत असतील, त्यांच्यावर तुम्ही कठोर कारवाई करा, आमचं काय म्हणणं आहे. परंतु त्यांच्यामुळे तुम्ही एकूणच स्थानिक इथल्या काश्मीरी मुस्लिमांना सगळ्यांना एखाद्या शत्रूसारखं, दुश्मनासारखं आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणार हे कितपत न्याय्य आहे? खूप वाईट आहे. म्हणजे मी काल एका ठिकाणी गेलो होतो, त्यांच्या वडिलांची मुलाखत घेतो एका माणसाची, त्यांचा मुलगा तिथे आला आणि त्याचं काहीतरी 10वीचं वगैरे शिक्षण पूर्ण झालेलं, 10वीचं की 12वीचं, आणि त्याला मी आपलं सहज विचारलं, आता पुढे काय करणार बाळा तू? तो म्हटलं आमच्या पुढे पर्याय काय आहे? एकतर इथे राहावं लागेल, मला काहीतरी करावं लागेल, इथंच आयुष्य काढायला लागेल कसं तरी, किंवा मग मला परदेशात कुठेतरी जावं लागेल. मी kashmir सोडून भारताच्या अन्य भागात कुठे जाऊन मी काही स्वतःच्या प्रगतीच्यासाठी काही कुठला मार्ग अनुसरू शकतो का, तुम्हीच मला सांगा. मी निशब्द झालो, मला त्याच्या प्रश्नाला काय उत्तर द्यावं ते सुचलं नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये. परंतु ही खरी परिस्थिती आणि त्यामुळे ते इथले सगळे लोक जास्त अस्वस्थ आहेत आणि आपण हे सगळं समजून घ्यायला हवं. अंधभक्त किंवा ट्रोलर्स वगैरे त्या लोकांचं जाऊन द्या, जे ज्यांच्या डोक्यामध्ये धर्मांधतेचे किडे वळवळत असतात कायम विषारी, अशा लोकांचं सोडून द्या. परंतु सुजान लोकांनी तरी आपण एक विचार करायला पाहिजे. kashmirची परिस्थिती मागच्या काही वर्षांमध्ये बऱ्यापैकी सुधारलेली आहे. हे खरं आहे की दगडफेकीच्या गोष्टी इथे चालू होत्या, अन्य काही चुकीचे प्रकार सुरू होते, त्या प्रकारांना बऱ्याच प्रमाणात आळा बसला. मग भले ते मोठ्या प्रमाणात इथे असलेल्या लष्करशाहीमुळे असेल किंवा आणखीन काही गोष्टी त्याला कारणीभूत असतील, परंतु काश्मीरी तरुणांच्या हातातील दगड जाऊन त्यांनी आता वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे आणि पर्यटन मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. जसं सगळीकडेच वाढतं तसं kashmirमधलंही वाढतं आहे. अक्षरशः प्रचंड मोठ्या संख्येने, देशात कुठेही नाही इतक्या मोठ्या संख्येने kashmirमध्ये पर्यटक येतात, ही खरी गोष्ट आहे. त्याच्याबद्दलची पाठ कोणालाही थोपटून घ्यायची असेल त्यांनी थोपटून घ्यावी, आपलं ते काय म्हणणं नाही. परंतु दहशतवादाच्या नादाला लागून काही पैशाच्या आमिषाने, धर्माच्या आमिषाने वगैरे वगैरे जे चुकीच्या दिशेने लोक वळत होते, तरुण इथले वळत होते, ते त्यातून सावरले आणि आता उपजीविका आपली पर्यटनाच्या जीवावरती त्यांनी उभी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात इथे हॉटेल्स आणि इतर सगळ्या गोष्टी याच्यामध्ये सगळ्या तरुणांनी स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे, त्यांच्या हाताला काम मिळालेलं आहे, चार पैसे व्यवस्थित त्यांना समाधानकारक मिळत आहेत आणि त्याच्यातून त्यांच्या कुटुंबाची उपजीविका व्यवस्थितपणे चालते. आणि त्याचाच परिणाम असा होतो की जी एक सांगायची गरज नसते, याचा जाहीर प्रचार करायची गरज नसते, परंतु लाखोच्या संख्येने भारतीय पर्यटक इथे येत आहेत आणि त्याच्यामुळे आपली उपजीविका व्यवस्थित चालू आहे, आपलं आयुष्य सुधारतं आहे, चार पैसे आपल्या गाठीला आता जोडले जात आहेत. त्याच्यामुळे भारतीय पर्यटकांची त्यांची चांगल्या प्रकारची नाळ जुळलेली आहे. कशासाठी या सगळ्यावरती ते आघात करतील हा साधा विचार हे ट्रोलर्स लोक का बरं करत नाहीत? एक दहशतवादी हल्ला झाला, त्यात आपल्या भारतीयांचे बळी गेले, हे सगळ्यात संतापजनक, अस्वस्थ करणारं आणि दुःखद आहे. परंतु त्याचे प्रश्न कोणाला विचारायला पाहिजेत? आरोपीच्या पिंजऱ्यात कोणाला उभं करायला पाहिजे? पुलवामा हल्ला होऊन आज इतकी वर्ष झाली, 6 वर्ष होत आली. मी काल पहलगामला जाताना तो पुलवामाचा फलक दिसला मध्ये, म्हणजे Srinagar ते जम्मू हायवेला तो मध्ये पुलवामा लागतं आणि त्या पुलवामाच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मी फलक बघितले. मोठ्या प्रमाणात तिथे मिलिटरीच्या गाड्या उभ्या असतात, त्यामुळे थांबता येत नाही तिथे आपल्याला. पण काळजात चर झालं. 40 जवान आपले त्या दहशतवादी हल्ल्यात बळी गेले. शेकडो किलो RDX भरलेली ती जीप येऊन लष्कराच्या ताफ्यावरती आदळते. कसं शक्य आहे? इथे अक्षरशः 100-100 मीटरवरती लष्कर आहे, जम्मू kashmirचं पोलीस जागोजागी उभे आहेत. आणि हे त्या हल्ल्यापूर्वी पण होतं. म्हणजे मी चौकशी केली इथल्या मित्रांशी बोलताना ते कालच्या प्रवासामध्ये की हीच परिस्थिती पूर्वीपासून आहे. असं असताना एक गाडी येऊन त्या लष्कराच्या कॉन्वॉयवर धडकू कशी शकते आणि आपल्या 40 जवानांचा बळी कसा घेऊ शकते? आणि पुढे काय झालं त्या घटनेचं? त्या आरोपींच्या कुठल्या कोर्टामध्ये सुनावणी झाली त्या घटनेतल्या? त्यांना कुठे फासावर चढवण्यात आलं? काय झालं पुढे त्याचं? आणि आता परत हा हल्ला झाला. इतकी इथे कठोर आणि कडक अशा प्रकारची सुरक्षा व्यवस्था आहे kashmirमध्ये की जगाच्या पाठीवर सुद्धा कुठे नसेल माझ्या मते. मी काही जग नाही फिरलो, परंतु आपण एक अंदाजाने सांगू शकतो की अक्षरशः 100-100 मीटरवरती CRPF आहे, kashmirचे पोलीस आहेत आणि कडक बंदोबस्त असतो. प्रत्येक नाक्या नाक्यावरती तुम्हाला मोठ्या प्रमाणात वाहनं अडवलेली दिसतील, त्यांची चेकिंग चालू दिसेल. आणि हे हल्ल्यानंतर सुरू आहे अशातला भाग नाही, आधीपासूनच आहे. मग असं असताना कशा प्रकारे हा हल्ला होऊ शकतो? आता बातम्या समोर आल्या, या पहलगामच्या हल्ल्याच्या आधी हिंट दिलेली होती गुप्तचर यंत्रणांनी की अशा प्रकारचा हल्ला kashmirमध्ये होऊ शकतो आणि त्याच्याही पुढे जाऊन पर्यटकांवरती होऊ शकतो. अशा प्रकारची पूर्वसूचना आपल्या गुप्तचर संस्थांकडनं सरकारपर्यंत पोहोचवण्यात आली होती. नरेंद्र मोदींनी kashmirचा दौरा रद्द केला, त्याच्यामागे या ज्या खबरी आलेल्या होत्या की इथे काही घातपात होण्याची शक्यता आहे, ते एक कारण असल्याचंही म्हटलं जातं मोठ्या प्रमाणामध्ये. मग असं सगळं असतानाही दहशतवादी अत्याधुनिक अशा प्रकारच्या रायफल्स वगैरे घेऊन त्या सैबरन व्हॅलीमध्ये पोचू कशा शकल्या?
कसं शक्य आहे हे? मग हे प्रश्न विचारायला पाहिजेत संबंधितांना, सरकारला, सिस्टीमला. ते राहिलं बाजूला आणि त्याच्याऐवजी स्थानिक काश्मीरी मुस्लिमांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं. किती चुकीचं आहे हे. तुम्ही बायकॉट काश्मीरसारखी मोहीम राबवणार, इथे पर्यटन कमी व्हावं किंवा पर्यटन इथलं बंद पडावं यासाठी तुम्ही प्रयत्न करणार. मग इथले हजारो लाखो तरुण महिलासुद्धा इथल्या, ज्या आता या पर्यटन व्यवसायामुळे या उपजीविकेचं साधन त्यांनी या व्यवसायाला बनवलेलं आहे आणि आपली घरदारं चालवत आहेत, आपलं कुटुंब चालवत आहेत. तुम्ही जर त्यांचं हातातून ते रोजगार काढून घेतला हा पर्यटनावरती आधारित, तर मग त्यांनी करायचं काय? काय करायचं? आता या dal लेकमधल्या शिकारामध्ये मी बसलो आहे, या शिकारावाल्यांनी काय केलं तर काय करायचं? त्याचं घर कसं चालवायचं? ज्या टुरिस्टच्या गाडीने मी आता फिरतोय सगळीकडे काश्मीरमध्ये, त्या टुरिस्टवाल्यांनी काय करायचं? ज्या हॉटेलमध्ये मी राहिलो त्या हॉटेलवाल्यांनी काय करायचं? असेच शेकडो प्रश्न उभे राहतील. मग काय करायचं त्यांनी? पुन्हा एकदा ते 20-25 वर्षापूर्वी जे काश्मीरमध्ये परिस्थिती होती तशी परिस्थिती निर्माण करायची या ट्रोलर्स लोकांना आणि अंधभक्तांना सगळ्यांना, की नको हे राज्य आपल्याला.
ये जो यहाँ पे मतलब इंसिडेंट हुआ, इसमें kashmir के भी एक आदिल नाम करके वो भी उसने सबसे पहले गोली खुद खाई है। तो धर्म से उसका कोई लेना देना नहीं है और जो ये इंसिडेंट्स कर रहे हैं उनका कोई धर्म एक्चुअल में होता ही नहीं है, वो दरिंदे होते हैं, उनका धर्म से कोई लेना देना नहीं है। लेकिन अभी लोग ये समझे कि ये जो हम भाई, देखो एक्चुअल क्या है कि kashmir की एक रीत रही है कि यहाँ पे हिंदू, मुस्लिम, सिख सभी रह रहे हैं और ये हमारी डेमोक्रेसी, हमारी कंट्री की एक अलग शान है कि इसमें मैं कहता हूँ आपको गारंटी के साथ कि कभी भी दुश्मन जो है ना वो कामयाब नहीं हो सकता है। हम आपस में बिल्कुल भी नहीं भिड़ सकते हैं। हम एक हैं, हमारा नेशन एक है, हमारा मतलब वो जो kashmir में सब अभी नारा है कि हम भारत जो है ना वो महान है और हम भारत के साथ हैं।
तो आप